नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालो आहे आपल्या ह्या जंगलामध्ये, सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये एक तलाव आहे. तलाव बघण्यासाठी आपण निघालो आहे. तर तलाव बघायला जात असताना हे आमच्या शेतामध्ये इथं तामजाई म्हणून एक देवस्थान असते. या ठिकाणी वर्षातनं तुळशी विवाहाच्या लग्ना दिवशी ह्या देवाला इथं मासुळीचा नैवेद्य लागतो. तर त्यासाठी इथं त्या दिवशी जेवण केलं जातं आणि गावातली सगळी माणसं इथं जेवायला येतात. तर चला आपण तलाव बघायसाठी जाणार आहे. तर पूर्णपणे आपला व्हिडिओ बघा आणि काय तुम्हाला प्रश्न असतील ते विचारू शकता तुम्ही, त्याबद्दल काय हरकत नाही, मी उत्तर द्यायला तयार आहे. भरपूर वर्षाचं इथं वडाचं झाड आहे. तसं आपण जंगल सफारीलाच निघाल्यासारखं वाटतंय मला तर. जाळ्यांच्यामधून रस्ता नाही, पायवाट आहे, पायवाटानं चाललोय तुम्हाला सगळ्यांना ते तलाव दाखवायला. आजूबाजूला अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. त्यामधून आपण चाललोय. आणि फायनली आपण त्या तलावाजवळ पोचलोय. तर मी तुम्हाला हा तलाव दाखवतो. अतिशय जाळ्या वगैरे आहेत, झाडं ते आहेत. त्या झाडांच्या मधनं असं वाट काढत यायला लागतंय.
हा आहे आपला तलाव, पाण्यानं भरला आहे पूर्णपणे. पर्वतरांगांच्या कुशीमध्ये आहे तलाव. तुम्ही आजूबाजूला पण बघू शकता, डोंगर आहेत. आणि हा त्यामध्ये तलाव. त्या साईडला गाळ साठलाय, ते गाळ उपसण्याचं पण काम करणार आहेत, म्हणजे पाण्याचा साठा जास्त होईल. जे वरती त्या ठिकाणी लँडस्लायडिंग झालं होतं, त्यामुळं हा जास्त प्रमाणात गाळ साठला आहे त्यामध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.